लावायची असते, सकाळची आणि संध्याकाळची. सकाळी 9, 9:30ला लावतो आणि संध्याकाळची 7, 7चा टायमिंग फिक्स आहे आपला. काचा जरा उघड्या करून ठेवतो, नाहीतर अगरबत्तीच्या वासामध्ये मीच गुदमरेल. आणि मैं गुदमर्या तो फिर लाइव में कौन आएंगे रे बाबा? लाइव में मनो, फिर अपना कोई नवीन ब्लॉग मनो, फिर वो कौन बनाएगा रे बाबा? इसलिए मेरे को काच नीचे कर रखना पड़ेगा. फक्त एवढं बघा, बाहेरचा आवाज जरा जास्त येईल गाड्यांचा वगैरे. आता लाईव्ह वर भांडण बघायचे का? भांडण बघा लाईव्ह वर, समोरच भांडण चालू आहे बघा लवकर. मायला पळाला हा टू व्हीलर वाला आणि या टू व्हीलर वाल्याची दोघांची भांडणं चालली. दोघं भांडतात, काहीतरी सांगतोय. दोघांचं काहीतरी झालेलं आहे मॅटर. मॅटर लय गंभीर आहे रे बाबा. तो त्याला जाम शिव्या घालतोय. अरे निघला स्टँड याचा. काहीतरी चाललंय या दोघांचं. हा त्याला शिव्या, ह्याला शिव्या घालतोय. बहुतेक त्याच्याकडे पेट्रोलला पैसे नसतील. हा त्याला सांगतोय मला पैसे दे. हा सांगत असेल मी तुला का देऊ, तू तुझं पेट्रोल भर. ते ह्याने गाडी तिकडे लावली आणि हा परत आला ह्याच्या गाडीवर बसायला. हा पेट्रोल संपलायच म्हणून तो शिव्या घालत होता का? आवश्य मायला मारलं बघ त्याला. ढकलतोय गाडी. मी म्हणतो एवढं पेट्रोल संपेपर्यंत करत. आता पेट्रोल पंपावर ढकलून गेले.
एवढं पेट्रोल पेट्रोल संपेपर्यंत काय हा झोपलेला होता का? अरे गाडी, ज्याची गाडी असते त्याला एक अंदाज असतो पेट्रोल किती किती वेळ चालतं, कुठपर्यंत जाईल एवढ्या पेट्रोल मध्ये. तेवढ्या ह्याच्यात एखादं भरून घेतो. एक टू व्हीलर आहे, कोणाला पाहिजे का? मुंबईची टू व्हीलर आहे, विकायला आहे. फोटो दाखवतो तुम्हाला, ह्याच्यात दिसेल, बघू ट्राय करू, दिसली तर दिसली. <clears throat> ये ना, ये ना. मायला येत का नाही? ये मायलेच्या, ये की रे. शिखर. चला रे, चला रे.